शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे तेवीस आठ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केट पाहण्यासाठी. आपला चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला लिलावाच्या, कांदा लिलावाच्या, फ्लावर कोबी लिलावाच्या व इतर भाजीपाला लिलावाच्या तसेच सामाजिक, राजकीय सर्व प्रकारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतील. आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत आपल्या व्हिडिओ या शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना कांदा लिलावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न आपला राहिलेला आहे आणि राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कांदा आणला होता का?
हो, कांदा आणला होता.
किती गुणी होत्या?
आज अ, पन्नास गुणी.
पन्नास गुणी. कसा कापला कांदा?
कांदा गोळा संपला पंचेचाळीस रुपये.
हां.
मीडियम त्याच्यापेक्षा मीडियम बेचाळीस रुपये आणि त्याच्यापेक्षा मीडियम अडोतीस, एकोणचाळीस, चाळीसच्या रेंजमध्ये आहे.
हां. कसं काय बाजारभाव?
बाजार एकदम चांगला आहे.
समाधानी का?
शेतकरी संपूर्ण समाधानी आहे. शे शेतकऱ्याच्या याच्यावर संपूर्ण चेहऱ्यावर हास्य आहे.
बाजारभाव वाढल्यामुळे
बाजारभाव वाढलेले आहे आणि अजूनही वाढतील. असेच बाजारभाव टिकून दोन महिने राहावा, शेतकरी समाधानी व्हावा, शेतकऱ्याचे पैसे चांगले व्हावा, हीच अ, त्यांना ये.
धन्यवाद. चालेल, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये एम आर शंभर, सव्वाशे, दीडशे, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये बीजी मार्क, दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये डबल एम, दोनशे चाळीस, पन्नास रुपये, दोनशे साठ रुपये बीजी मार्क, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी रुपये डबल एम, तीनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीन सत्तर रुपये, पाचशे रुपये, साठ सत्तर रुपये बीजी मार्क, तीनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रशांत, दोन साठ साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये राजू.
बदला. तीनशे ऐंशी रुपये झाला.
तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये विनोद,
तीनशे नव्वद रुपये झाला.
पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये विनोद, दोन साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये विकास प्रशांत सर्व.
तीनशे नव्वद रुपये झाला.
तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये विनोद. तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे रुपये, दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये कन्हैया. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, तीन सत्तर रुपये प्रश्न रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये विनोद रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये विनोद. दोन साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये.
तीनशे पंच्याऐंशी रुपये झाला.
चौदा बाई काढा दादा.
तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चारशे रुपये, तीन सत्तर रुपये प्रश्न
तीनशे सत्तर रुपये झाला.
सत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये राजू.
तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये झाला.
नव्वद, चारशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये कन्हैया. तीनशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये विकास रुपये, चारशे तीस रुपये कन्हैया.
चारशे तीस रुपये झाला.
रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये राजू.
रुपये, तीनशे ब्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये.
तीनशे नव्वद रुपये झाला.
दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस रुपये, तीनशे तीस, पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये, तीनशे पन्नास, एकावन्न रुपये, तीनशे साठ, एकसष्ट रुपये, तीनशे पासष्ट, सत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर बाळू के मार्का.
तीनशे पंच्याहत्तर झाला.
दोनशे, तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये कोण पडा. तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये,
त्यांचा फोटो आला त्यांचा.
चारशे रुपये, चारशे एक रुपया,
मार्केट कमिटीचा माणसाचा काय ना फोटो साडा बघू जाणार.
चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये डबल एन.
चारशे पाच रुपये झाला.
दोनशे, तीनशे रुपये, तीनशे पन्नास, चारशे रुपये, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न रुपये, डबल एन व्ही मार्क.
सातशे एक्कावन्न,
चारशे एक्कावन्न रुपये झाला.
चारशे एक्कावन्न माल.
दोनशे दोनशे तीनशे रुपये, तीनशे पन्नास साठ सत्तर रुपये, तीनशे बहात्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी
मामा थांबा ना.
आता घ्या ना आम्हाला एक मिनिट, आम्हाला यायचं होतं.
रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये के व्ही मार्क.
आलं का?
नव्वद तीनशे रुपये, तीनशे पन्नास एकावन्न पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये बरोबर.
तीनशे पंच्याऐंशी रुपये झाला.
तीनशे दोनशे दहा रुपये, दोनशे तीस चाळीस पन्नास तीनशे तीनशे पन्नास साठ सत्तर, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे दहा अकरा रुपये, चारशे पंधरा रुपये, चारशे पंधरा वीस रुपये कर के डबल एन कर कर एकवीस कर पंचवीस कर.
चारशे वीस रुपये झाला गोळा.
थोडं कोण अजून
मोड आहेत बरं का,
कांदे भरून ठेवले.
मोड आहे मोड. तीनशे
तीनशे रुपये, तीनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास, तीनशे एकावन्न बावन्न पंचावन्न, तीनशे चारशे रुपये, चारशे एक रुपया, चारशे दोन रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये एक दोन बोलायचे, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये.
एकावन्न, चारशे, पाच, अकरा कर, अकरा,
संदीप शेठ घ्यायचे कांदे. चारशे अकरा रुपये, चारशे बारा रुपये कर, चारशे पंधरा रुपये कर.
तेरा कर. बोला संदीप, बोलायचं का?
चारशे पंधरा रुपये झाला.
तीनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, तीनशे बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी वाळू के मार्क
केव्हा कर केव्हा?
नाही क्यो थोडा चला.
तीनशे ऐंशी रुपये झाला.
तीनशे पन्नास साठ सत्तर रुपये, तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक रुपया पाच रुपये वीस रुपये, चारशे वीस तीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे एक्केचाळीस रुपये, चारशे एक्केचाळीस रुपये कर डबल एन व्ही मार्क.
ऐंशी, नव्वद, चारशे वीस, तीस, चाळीस.
चारशे एक्केचाळीस रुपये झाला गोळा.
एकशे दोनशे रुपये, दोनशे पन्नास ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये, तीनशे शहाऐंशी रुपये वाढू केवी.
असं आहे.
माऊली चालतंय का?
तीनशे शहाऐंशी रुपये झाला.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास तीनशे तीनशे पन्नास रुपये थोडा, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट सत्तर रुपये, तीनशे बहात्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी बाळू के
तीनशे पंच्याऐंशी रुपये झाला
तीनशे पन्नास, चारशे चारशे अकरा, एकवीस बावीस पंचवीस तीस चाळीस एक्केचाळीस, चारशे आणि एकावन्न रुपये,
गोळा.
चारशे एक्कावन्न रुपये झाला.
तीनशे रुपये, दोनशे ऐंशी, तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस, तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये. बोल सोडा बरं खंडू मामा जरा पुढं बरं. चार तीन तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये. हा तीनशे ऐंशी. हो मांडू माऊली शेठ.
तीनशे ऐंशी रुपये झाला.
थोडा थोडा दे, तुझा आहे का? अंदर सोडा राजे. ते कांदे इकले गेले पाहिजे चांगले, बरोबर आहे. चारशे आणि एक रुपये. काय नको डोक्यात ताण.
चारशे एक रुपये झाला.
म्हणू केव्हा दोनशे तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे साठ पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये. के हो मार्क.
तीनशे पंच्याऐंशी झाला.